अंगणवाडी पर्यवेक्षिका परिक्षेपासून ठेवले वंचित. अंगणवाडी पर्यवेक्षिका परिक्षेपासून वंचित महिलांचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. मूळ कागदपत्रे असूनही आज दिनांक 29 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी 9 वाजता घेण्यात आलेल्या अंगणवाडी पर्यवेक्षिका परीक्षेला वंचित ठेवल्याचा आरोप करीत आज दिनांक 29 फेब्रुवारी 2024 रोजी दुपारी 3 वाजताच्या दरम्यान या अंगणवाडी पर्यवेक्षिका परीक्षेपासून वंचित असलेल्या महिलांनी या विरोधात जिल्हाधिकारी अजित कुमार यांना निवेदन दिले आहे. दिलेल्या प्राधान्य क्रमांकानुसार परीक्षा केंद्र उपलब्ध न करून देता गैरसोयीच्या ठिकाणी परीक्षा केंद्र उपलब्ध करून देण्यात आले. परीक्षेस बसू देण्याची विनंती केली असता अरेरावीची भाषा करून हकालण्यात आले. आवश्यकता असलेल्या कागदपत्रांची छायांकित प्रत स्वीकारण्यात आली नाही, अशी तक्रार या निवेदनात नमूद केली आहे. याबाबत निवेदनकर्ते महिलांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे.
नमस्कार, मी गुणाबाई बालाजी पाटील, लातूर येथून अंगणवाडी पर्यवेक्षिका या परीक्षेसाठी अकोला येथे उपस्थित आहे. तसेच माझ्या मैत्रिणी पण वेगवेगळ्या जिल्ह्यातून आलेले आहेत. आम्ही इन्फोटेक, श्री इन्फोटेक या परीक्षा सेंटरवर गेलो. आम्ही सगळ्या कागदपत्रांची पूर्तता केली, तरीही आम्हाला परीक्षेस बसू दिलं नाही. तिथून आम्हाला हाकलून देण्यात आलं आणि या बाबतीत निवेदन देण्यासाठी आम्ही कलेक्टर ऑफिस अकोला येथे आलो आणि आम्ही या गोष्टीचं निवेदन दिलेलं आहे.
आपली मागणी काय?
आमची मागणी आहे की बाबा आम्हाला, आम्ही सगळ्याच कागदपत्रांची पूर्तता केली, आम्ही आजपर्यंत अभ्यास केला, एवढे कष्ट केले, लातूर जिल्ह्यातून इथपर्यंत प्रवास केला, लेकरं घेऊन आलो, एवढी परेशानी जे हे करून आलो, तर तरी माननीय जिल्हाधिकारी साहेबांना आमचं एवढंच मागणं आहे की आमची ही जी अंगणवाडी पर्यवेक्षिकेची जी परीक्षा आम्हाला वंचित ठेवलं ज्या परीक्षेपासून, ती परीक्षा पुन्हा 520 जागांसाठी होणार आहे. कमीत कमी त्या जागांमध्ये किंवा आमच्यासाठी स्पेशल म्हणून आमची हीच मागणी आहे की आमची पुन्हा परीक्षा घ्यावी आणि आम्हाला काहीतरी संधी द्यावी, एवढीच अपेक्षा आहे. कारण खूप तळमळीनं मानसिक, आर्थिक सगळा आम्ही म्हणजे सहन करून आम्ही आलो. मानसिक कष्ट सहन केलेत, आर्थिक कष्ट सहन केलेत सर, खूप नुकसान झालं आहे आमचं, तरी आम्ही सहन केलं. पण जर परीक्षा घेतली तर आमचं ते म्हणजे हे होणार आहे, गोष्टी आमच्या विसरल्या जाणार आहेत. धन्यवाद.